मोहनराव आणि छायाताईंचं आयुष्य अशा एका टप्प्यावरती येऊन थांबलं होतं की ते दोघे एकमेकांना सोडून तिसरं त्यांना कोणीच नव्हतं. बस, मोहनरावांची रिटायरमेंट झाली, मुलं आपल्या आपल्या संसाराला लागले आणि या रिटायरमेंटनंतर त्यांचं आयुष्य असं झालं होतं की हातामध्ये काम नव्हतं. दिवसाची 24 तास घालवायचे कुठे हा प्रश्न दोघांच्या समोर पडला होता. परंतु त्यांनी त्यांच्या जीवनाला असं एक आखणी करून ठेवली होती की घड्याळाच्या काट्याप्रमाणे दोघांचं जीवन चालायचं आणि जीवनात ते दोघे एकमेकांसोबत खूप आनंदी होते. मोहनराव आणि छायाताई दोघे रोज सकाळी 5:30 वाजले की फिरायला जायचे. तिथे बाकीची मंडळी यायची, म्हणजे रिटायर झालेले मंडळी एकत्र जमायचे. दोन वेगवेगळे ग्रुप, एक बायकांचा एक पुरुषांचा होता. त्यांच्या गप्पा गोष्टी, खाणेपिणे असायचे. 7-7:30 झाले की एकमेकांना हाका मारून जोड्यांनी घरी परतत असायचे. नेहमीप्रमाणे मोहनराव तयार झाले. तुम्ही चला, आज माझ्या पोटात खूप दुखतंय, मी घरी आराम करते. अगं चल, बाहेर मोकळ्या वातावरणात तुला जरा बरं वाटेल. तरी छायाताई त्यांच्याबरोबर गेल्या नाहीत. गेल्या आठवडाभर त्यांच्या पोटात खूप दुखायचे व अधूनमधून चक्कर आल्यासारखे वाटायचे. मोहनरावांनी सांगितले तर ते आगाऊ आऊचा बाऊ करतील म्हणून त्या पेनकिलर खाऊन गप्प बसल्या. बायकांच्या गप्पांमध्ये कधी कधी मोठमोठ्या आजारांच्या गोष्टी लिहायच्या, त्यामुळे छायाताईंचे मनही थोडे साशंक झाले. मोहनराव गेल्यावरती त्या तयार झाल्या. त्यांच्याशी मैत्रिणींच्या दवाखान्यात गेल्या आणि काय काय होतं ते सांगितलं. जीवाभावाची मैत्रीण उगीचाच वेळ काढायला नको म्हणून तिने सगळ्या तपासण्या करून म्हणाले, चिठ्ठी लिहून सगळे रिपोर्ट आणायला सांगितले. दुसऱ्या दिवशी मोहनरावांची सोसायटी मीटिंग होती, तेव्हा छायाताई सगळ्या तपासण्या करून आल्या. आता संध्याकाळी रिपोर्ट आणायचा होता, तोही गुपचूप आणायचा होता असा विचार करून त्या कामाला लागल्या. पोटातलं दुखणंही त्यांचे कमी झाले होते. संध्याकाळी रोजच्याप्रमाणे त्या मोहनरावांबरोबर फिरायला गेल्या. जाताना त्यांना म्हणाल्या, मी एक तासभर बसेल, नंतर मुग्धाकडे तिथूनच जाणार आहे. तिने लोणच्याचा घाट घातलाय, मला मदतीला बोलवले, मला यायला 8 तरी वाजतील. त्यांनी बरं बुवा, येताना चव बघायला लोणचं घेऊन ये असं म्हणून छातीना जाण्याची परमिशन दिली. छायाताईंनी हो हो म्हटले म्हणून निघून गेला. सगळ्या बायका गप्पा मारत होत्या, आपण छायाताईंनी लक्ष लागत नव्हते.
6 वाजल्यानंतर त्या उठल्या. थोडं काम आहे सांगून रिपोर्ट आणायला गेल्या. एकट्याच आलात, कोणी नाही बरोबर? डॉक्टरांनी विचारले. त्यांनी हो म्हटले, पण त्यांच्या काळजात धस्स झाले होते. त्यांनी बंद लिफाफा दिला व तुमच्या डॉक्टरांना दाखवा असे म्हटले. तो घेऊन त्या सरळ आपल्या मैत्रिणीकडे गेल्या. त्यांनी बघितलं व वाचताना त्यांचा चेहरा पडला. काय झालं ग, सांग मला, मी घाबरणार नाही. तेव्हा डॉक्टर मैत्रीण बोलली, अगं तुला आतड्यांचा कॅन्सर झालाय व तोही तिसऱ्या स्टेजवर आहे. आपण उपाय करू, दुसऱ्या डॉक्टरांचा पण सल्ला घेऊ. ह्या रिपोर्टनुसार तुझ्याकडे फक्त 7 महिने आहे असे म्हणून तिने छायाताईंना मिठी मारली व ती रडू लागली. डॉक्टर असली तरी ती त्यांची मैत्रीण होती. छायाताईंनी तिला शांत केले व तिला ही गोष्ट कोणालाही कळता कामा नये अशी सक्त ताकीद दिली होती. नियतीपुढे कोणाचे काही चालले आहे का? ते 7 महिने मी आनंदाने घालून त्यात आनंद एखाद्या सिनेमासारखे जगेन असे सांगून त्या घरी आल्या. मोहनराव टीव्ही पाहत होते. रात्री जेवताना त्यांनी आपल्या घरचेच लोणचे त्यांच्या पानात वाढले. त्यांनी तिच्या मैत्रिणीकडेच म्हणून आवडीने खाल्ले. सगळ्या पुरुषांना थोडीच कळते फ्रेश लोणच्याची चव. रात्रभर छायाताईला झोप लागली नाही. किती सुखाचा संसार होता आपली. 2 मुलं, एक मुलगी, एक मुलगा. मुलगी परक्याचं धन असतं, तिला सासरी जावंच लागतं. माझी श्रद्धा लग्न झाल्यावरती युरोपला गेली, पण मुलगा तो कुठे राहिलाय माझ्याजवळ. परजातीय बायकोला आणली म्हणून मी आता तांडव केला, पण पोरगी समजूतदार होती. माझंच चुकलं. काय झालं तरी ती माझ्या मुलाची बायको होती. माझ्या मुलाखतीत आम्ही थोडा नंतर घ्यायला हवं होतं. चुकलं माझंच. बघूया सुधारता येतं का. सुनबाईचा आणि सासरेबुवांचं चांगलंच जमतं. आता पुढच्या आठवड्यात माझ्या नातवाचा वाढदिवस आहे. दोघेंचाही वाढदिवसाचं निमित्त करून व सुनबाईशी गोड गोड बोलून सिमेंट करता येतं का बघू. नंतर त्यांच्या हातातून श्री सत्यनारायणाची पूजाही घालू. लग्नानंतर घालायची राहिली होती ती पूर्ण करता येईल. लहानपणापासून माझ्या सगळ्या इच्छा या 6 महिन्यात पूर्ण करायच्या आहेत. छायाताई एक एक मनातून इच्छा रचू लागल्या. त्यांची नोंदही त्यांनी डायरेक्ट लिहून ठेवली होती. आराखडा केला जेणेकरून सगळं पूर्ण करता येईल. लहानपणापासून फोर व्हीलर चालवायची इच्छा होती, तीही पूर्ण करायची राहून गेली. 1 महिन्याचा कोर्स असतो. फार लांब नेता आली नाही तरी चालेल, पण स्टेअरिंगवर हात धरून जवळच्या जवळ गाडी फिरवता आली तरी पुरे आहे माझ्यासाठी.
पोहण्याची इच्छा होती. माझी मैत्रीण गीता पट्टीची पोहणारी आहे. ती पोहण्याची क्लासही घेते. उद्याच भेटते तिला. स्विमिंग सूट घालून पाण्यात हातपाय मारेल. थोडंसं पोहायला आलं तरी पुरे आहे. एका महिन्यात होऊन जाईल असे विचार करता करता त्यांना झोप लागली. अगं आज काय झाले, किती वेळ झोपली? चल उठ, मी चहा करून ठेवलाय. ह्या मनोहररावांचा आवाज झाले छायाताईंना जाग आली. त्यांची सगळी मरगळ गेली होती. रात्री झोप नीट लागली नव्हती तरी त्यांना एकदम फ्रेश वाटत होते. त्या आपलं सगळं आवरून चहा घेऊन टेबलवर बसल्या. मोहनराव चहा मस्त करत होते, पण आजच्या चहाची चव जरा जास्तच बरी होती. त्याची पावती त्यांनी मोहनरावांना दिली होती. उठा, रोज उशिरा बाईसाहेब, मग हा पामर द्यायला फक्कड चहा तुम्हाला, असं मोहनरावांनी छायाताईंना टिंगल करत बोलले. आज बाईसाहेब जास्त छानच दिसतात म्हटलं. कुठे बाहेर वगैरे जायचं आहे का? मोहनरावांनी विचारले. नाही हो, पण एक विचारतोय, सांगू का? नको सांगू म्हटलं तरी नाही सांगणार का? छायाताई म्हणतात, आहो तुम्हाला टिंगल सुचते, मस्ती सुचते. बरं बरं, ते राहू द्या बाजूला, काय आलंय मनामध्ये ते सांगा. छायाताई म्हणतात, मला ना कार चालवायला शिकावी असे वाटते. आपली गाडी पडूनच आहे, मध्ये थोडी चालवलेली बरी म्हणतात ना. अगं लागेल तेव्हा आपला ड्रायव्हर येतो ना. पण मग मला चालवता आली तर? माझी इच्छा आहे मी गाडी चालवावी. अगं पण ह्या वयात त्यात काय, ड्रायव्हर असेलच ना. चला शिका बाईसाहेब, मग आम्हाला घेऊन चला लगेच. त्यांनी त्यांच्या नितीन ड्रायव्हरला फोन लावला व नीट समजावून सांगून बाईसाहेबांचा हट्ट पूर्ण करायला सांगितला. आणि खरंच एका लहान मुलीसारखी गाणी गुणगुणत त्या न्याहारीच्या तयारीला गेल्या. नितीन येईपर्यंत सगळं आठवून घ्यायला हवं होतं. बरोबर 10 वाजता नितीनचा फोन आला आणि त्याला महत्त्वाचे काम असल्याचं कारणाने आता येऊ शकणार नाही, पण संध्याकाळी नक्की येतो असा त्याने निरोप दिला होता. छायाताई थोड्या हिरमुसल्या, पण लगेच त्यांना गीताची आठवण झाली. तिच्याकडे पोहायला शिकायचे, मग आता फोन लावून म्हणून त्यांनी तिचा नंबर लावला. पलीकडून गीताचा आवाज आला. तिला असे वाटले तिने सरळ विषयाला हातच घातला. अगं गीता, मला पाठीशी दुखणे आहे, तुला माहीतच आहे ना. त्याकरिता डॉक्टरांनी व्यायाम म्हणून स्विमिंग करायला सांगितले. 1 महिना करून बघायला सांगितले, मग येऊ ना तुझ्याकडे. तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणाकडे जाईन म्हणा मी, असे बोलून त्या हसल्या. मग गीता आणि त्यांना थोडा वेळ गप्पा मारत बसल्या. संध्याकाळची 6ची वेळ स्विमिंग करायची ठरली आहे. मोहनराव दुपारी बाहेर गेले होते तेव्हा त्यांनी आपल्या सुनेला गायत्रीला फोन लावला. खबरबात घेतली व आकाशच्या वाढदिवसाला आम्ही दोघे येतो हे कळवलं.
तुम्ही बाहेर वगैरे जाणार असेल तर आमचे राहू द्या म्हणालात. आता सासूबाई आपणहूनच येते म्हटल्यावर सुनबाईला आनंद झाला. तिला थोडे नवलच वाटले. माझ्याकरिता नाही तरी नातवाकरिता येतात तर येऊ दे, आकाशला खूप आनंद होईल म्हणून ती त्यांच्या आगमनाच्या तयारीला लागली. दुपारी जेवणे आवरून छायाताई थोडा वेळ टीव्ही पाहत लोळत पडल्या. थोड्या वेळात त्यांचा डोळा लागला. त्यांना झोपलेले बघून मोहनराव बाहेर वर्तमानपत्र वाचत बसले. 5:30 वाजले तरी ती उठेना. त्यांना काळजी वाटली. त्यांनी हाक मारून उठवले. रात्री झोप नसल्याने तिचा डोळा लागला होता. त्यांनी उठवून चहा ठेवला. नंतर पण तो चहा घेत असताना तिने श्रद्धाचा विषय काढला. आज रात्री आपण श्रद्धाला फोन लावूया. पण तिचा येतो ना, ती करेलच की. आज नाही तर उद्या करेन, रोजच ती करते. आज त्याच वेळेला आपण करून बरं बाबा, 9 वाजताना लावूया हा. आणि त्यांचं ठरल्याप्रमाणे श्रद्धाला फोन लावला. खुशाली विचारून झाल्यावर मुलांच्या खोड्या, नवऱ्याच्या तक्रारी सगळं झाल्यावर श्रद्धाने विचारले, का ग मम्मा, मी उद्या फोन करणारच होते, तू बरी आहे ना? हो ग बाई, अगं तुम्ही 6 महिन्यांनी येणारच ना, पण मुलांची खूप आठवण येते ग. पुढच्या महिन्यात त्यांना सुट्टी आहे ना, तर मग यायला जमतं का बघा म्हणून फोन केला होता ग. बघ जावई बापूंना विचार आणि जमलं तर या हो. हो बघते, मलाही वाटतं ग, आम्ही प्रयत्न करून ठेवतो. हा फोन ठेवते असं सांगून तिने फोन ठेवला. छायाताईंनी हळूच डोळे पुसून घेतले. मनोहररावांनी लक्ष दिले नाही, कारण मायलेकीचं हे नेहमीचंच होतं. विचार केला, आली तर माझी भेट होईल, नाहीतर देवाची इच्छा. एवढ्यातच नितीनने फोन करून मॅडम ना गाडी शिकायला सकाळी 7 वाजता येतो असे सांगितले. उद्या गाडीची स्टेअरिंग हाती येणार याची स्वप्ने पहा. छायाताई झोपी गेल्या. दुसऱ्या दिवशी गाडी चालवायला श्री गणेशा झाला. त्यांचा उत्साह व त्यांचा देठपणा पाहून नितीन आपले मत प्रगट केले. मॅडम, मला वाटतं तुम्ही 8 दिवसातच गाडी चालवायला शिकणार. खूप हुशार आहात. हो, मी एवढ्या लोकांना शिकवतो, पण तुम्ही लगेच शिकून घेतात. त्यांच्या अशा बोलण्याने छायाताईंना आणखी उत्साह वाढला. त्या प्रोत्साहित झाल्या. त्या संध्याकाळी त्या मुग्धाच्या क्लासला गेल्या. सुरुवातीला थोड्या घाबरल्या, पण मुग्धा त्यांच्याबरोबर होती. आपण बुडणार नाही याची खात्री होती. त्या रात्री झोपेत त्यावेळी विचार करायला लागल्या. बरंच काम केलं फक्त 2च दिवसात, मग सगळे स्वप्न 6 महिन्यात पुरी होतीलच. त्यांना त्यांची बालपणीची मैत्रीण माया आठवली. किती वेळा तिने तिच्या घरी बोलवलं, पण तिला भेटायला नाही गेलो.
श्रद्धाच्या लग्नाला आली होती, पण नंतर भेटच झाली नाही. फोनवर बोलतोच पण नाही. आता तिला भेटायला जायचे केवढे कौतुक करते ती स्वतःच्या बंगल्याचं. बघून घ्यायलाच हवा. विमानाने जाऊ व 2 दिवसात परत येऊ. माझं शेवटचं तिला भेटून यायलाच हवं. मोहनरावांना पण गोवा आवडतो, तेही आनंदाने तयार होते. उद्या मोहनरावांशी बोलून नंतर मायाला फोन लावून येते असं सांगू. किती आनंद होईल तिला. चला आता झोपू. आपल्या मैत्रिणीच्या सुखद भेटीची चित्र रंग व त्या झोपी गेल्या. आज सकाळी लवकर उठून छायाताईंनी सगळे कामे पटापट आवरून घेतली. नितीन बरोबर 10 वाजता आला. तो सूचना देत असे व त्याप्रमाणे छायाताई सराईतपणे गाडी चालवायच्या. मध्ये मध्ये नितीन त्यांना प्रोत्साहनही द्यायचा व त्यामुळे त्यांना उत्साह द्विगुणित व्हायचा. असे 2 तास गाडी चालवून त्या घरी यायच्या. आल्या आल्या शाळेतकरी मुलीसारख्या सगळा रिपोर्ट मोहनरावांना द्यायच्या. त्यांना इथे ऐकण्यात मजा यायची. दुपारी जेवण उरकून वामकुक्षी करत होत्या तेव्हा त्यांना मनामध्ये एक विचार आला, आपल्या दोन्ही कट्टा ग्रुपची एक टूर आयोजित केली तर? जसा विचार आला तसा त्यांनी जवळ झोपलेल्या मोहनरावांच्या कानावर घातला. त्यांनाही ही संकल्पना आवडली. तेही म्हणाले, हो, सर्वांचेच हातपाय धड असताना जाऊन येऊ. तशी कल्पना छान आहे. आता संध्याकाळी बोलू मग सर्वांशी. एक बैठक घेऊ, ठरवू कोठे, कधी व कसे जायचे ते. आणि संध्याकाळी दोघांनी आपल्या ग्रुपमध्ये चर्चा केली. मग दुसऱ्या दिवशी त्याच कट्ट्यावर सर्वांची बैठक घेऊन ठरवायचे ठरवले. ठरवल्याप्रमाणे बैठकही झाली. छायाताईंनी सर्व पुढाकार घेतला आणि सर्वांच्या मतानुसार पुढच्याच महिन्यात कन्याकुमारी व केरळला जायचं ठरवले. तू ऑपरेटला फोन करून बाकी कसं काय करायचं ते ठरवलं आहे. पण छायाताईंनी सर्व पैसे गोळा केले व पुढच्या 6 तारखेला जायचं असं ठरवलं. अजून एका महिना होता, तोपर्यंत गोव्याला मायाकडे जाऊन यायचे होते. अगोदरच छायाताईंचा विचार होता प्लेनने जावं, पण आता केरळ वगैरे जायचं म्हटल्यावर त्यांनी कारने जायचं ठरवलं. नितीन असणारच, मग गोव्याला फिरायला वगैरे बरं पडेल, आरामशीर येता येईल असा विचार केला. छायाताईंच्या मनासारखं व्यवस्थित सगळं आखलं गेलं. मध्ये त्यांच्या डॉक्टर मैत्रिणीचा फोन आला त्यांची खबर द्यायला. तिने छायाताईला सुचवले, आपण दुसऱ्या डॉक्टरांचा सल्ला घेऊया का? तर छायाताई बोलल्या, नको ग, सगळ्यांना कळेल आणि त्यांना दाखवून रिपोर्ट थोडीच बदलणार आहे. असू दे, मी सगळं स्वीकारलं आहे, तू काळजी करू नकोस. अगं त्यावर मग ट्रीटमेंट तरी घेणार की नाही? काहीच नको, 7 महिन्यांनी मी मरणारच आहे.
मग ट्रीटमेंट घेऊन कशाला त्रास वाढवायचा आणि पैसेही वाचतात. ते पैसे मी चैन करायला वापरते बघ, असं म्हणून तिने सगळे प्लॅन, कुठे कुठे जाणार, काय काय करते हे सगळं सांगितलं. आपल्या आजाराबद्दल कोणाला कळता कामा नये हेही सांगितलं. हे सगळं ऐकून डॉक्टर चक्रावून गेली. मग तिला आपली मैत्रीण छायाचा अभिमान वाटला. दुसऱ्या दिवशी सकाळी छायाताईला तिच्या मुलाचा संकेतचा फोन आला. बायकोकडून आई आपल्याकडे यायला विचार करत आहे हे समजल्यावर तो खूप खुश झाला. आणि मी तुम्हाला न्यायलाच येतो सोमवारी. वाढदिवस आहे तर मी शनिवारी येतो, तुम्ही तयार राहा. छायाताईला नाही म्हणता आले नाही. एरवी म्हटले असते, पण आता समेट करायचा होता. थोडेच दिवस आहेत, गोडी गुलाबीनी राहू द्या. त्याप्रमाणे नातवाच्या वाढदिवसाला भरपूर खरेदी करून छायाताई व मनोहरराव 2 दिवस चांगला पाहुणचार घेऊन परतले. मुलाला आणि सुनेला सत्यनारायण पूजेचे पण सांगितले. गोव्याला माझ्याकडून आल्यावर पूजेचा घाट घालायचे पण ठरवले. सगळं मनासारखं होतं म्हणून छायाताईंच्या अंगी नवचैतन्य संचारले होते. ठरल्याप्रमाणे नितीनला घेऊन तिघही मायाकडे गेले. तिने त्यांचा खूप आदरातिथ्य केलं. जीवाभावाच्या मैत्रिणी भेटल्या, सर्व सुखाच्या गोष्टी केल्या. तिचे मिस्टर व मोहनराव पण चांगलं जुळत होतं. परकेपणा अजिबात नव्हता. माळ्याचा बंगलासुद्धा तिने सांगितल्याप्रमाणे प्रशस्त होता. सून, मुलगा व तिच्या नातवंडांच्या घोळक्यात 4 दिवस कसे गेले ते कळलेच नाही. भरल्या अंतकरणाने मायाचा निरोप घेऊन छायाताई परतल्या. लगेच पूजा करायची ठरली. सुनेला पूजाला बसताना आपला चंद्रहार दिला व तुलाच ठेव ग असे सांगितले की आनंदात होती. दोन्ही कट्ट्यावरचे मित्रमैत्रिणी, नातलग सगळ्यांना त्यांचा प्रसाद बोलवले होते. पाहुण्यांनी अचानक पूजा का घातली असे विचारलं तर छायाताईंचे उत्तर होतं की आकाशचा गेल्या आठवड्यात वाढदिवस झाला, त्याबद्दल घालायची होती, ती आत्ता घातली. सगळं घर कसं गजबजून गेलं होतं. छायाताईंना खूप आनंदही झाला होता. त्यांचं सगळं सुरळीत चाललं होतं. वागण्यात एक ओलावा, प्रेमळपणा व आपुलकी दिसत होती. त्यांच्या वागण्याने शेजारी पाजारी, नातेवाईक सगळे जरा कोड्यातच पडले होते. केरळ व कन्याकुमारीची सहलही ठरल्याप्रमाणे खूप छान झाली. तिकडचे फोटो वगैरे भरपूर काढून श्रद्धा व संकेतलाही पाठवले. 10 दिवस कसे गेले काही कळालेच नाही. सर्व मित्रमैत्रिणींनी खूप धमाल केली आणि ती टूर, ती सहल चिरस्मरणीय, अविस्मरणीय ठरली. श्रद्धा सहकुटुंब 25 तारखेला येणार आहे.
असं तिने कळवलं. मग छायाताईंच्या मनात अजून एक कल्पना आली. श्रद्धा इथे येत तर एक गेट टुगेदर ठेवून सगळे नातलग, मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी मला सगळ्यांना डोळे भरून पाहता येईल. आलेल्या सर्वांना एक रिटर्न गिफ्ट देऊनही. हे सगळं त्यांनी रात्री म्हणून मनोहररावांना सांगितले. पण त्यांनाही बरे वाटले. सासू सुनेचा दुरावा दूर झालाय, सुखद दिवस आलेत. श्रद्धाही येते खूप दिवसांनी, आणखी चुकते काय हवं, म्हातारपणात होऊ दे सगळं तिच्या मनासारखं म्हणून मनोहररावांनी जोराने तयारीला लागले. संकेतलाही सगळं सांगितले. तो व सुनबाई अधूनमधून येऊन मदत करू लागले. जणू की काही एका लग्नाची तयारीच करतात असे वाटत होते. तो हॉल, ते केटरिंग, शॉपिंग वगैरे ह्या सगळ्यात असती तर स्विमिंग व गाडी चालवणेही चालू होतं. मध्यंतरी तिची डॉक्टर मैत्रीण स्तब्ध बसली नाही. एकदा तिने छायाताईकडून तिचे सारे रिपोर्ट मागून घेतले. छायाला ते द्यायला तयार नव्हती. मग तिने समजावलं, ग मी ते गुपचूप एका मोठ्या डॉक्टरांना दाखवणार आहे, तुला काही त्यांच्याकडे नेणार नाही. मग तसं असेल तर झालं असं म्हटल्यावर छायाताईने ते रिपोर्ट दिले. त्यांच्या मनात विचारला, आता एकच कार्यक्रम बाकी, तो म्हणजे गेट टुगेदर. मग मला यायचं तेव्हा येऊ दे. ते हल्ली माझं पोटदुखीकडे लक्षच नाही. एवढ्या गडबडीत दुःख विसरून गेले मी. माणूस आनंदी असला की दुःख विसरायला होतं. हे संकेत नाही घरच्या सर्वांसमोर बसून हॉल, केटरिंग, मेन्यू वगैरे जवळजवळ 1000 लोकांचं प्लॅनिंग ठरवलं होतं. शॉपिंगलाही चौघे गेले. प्रत्येकाचे नवीन स्टाईल कपडे व रिटर्न गिफ्टसाठी चांदीच्या लहान लहान समया घेतल्या होत्या. दिवस चांगला ठरला. सर्वांना आमंत्रणं दिली गेली. श्रद्धा वगैरे आल्यावर लग्न घरासारखं वाटलं तिला. तिने गोव्याच्या मैत्रिणीला म्हणजे माया व तिच्या मित्रांना पण आवर्जून बोलवले होते. यांचे नातेवाईक एक दिवस अगोदरच आले होते. पार्टी संध्याकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत ठेवली होती. सगळे तयार होऊन 4 वाजता हॉलवर पोहोचले. पाहुण्यांचे स्वागत करायला अत्यंत आनंदी व उत्साहाने वातावरणाने छायाताई एकदम भारावून गेल्या. एका नवीन नवरीसारखे त्या नटल्या होत्या. सगळा साज चढवताना मनात आले होते, बस पुन्हा काही हे अंगावर दागिने चढवले जाणार नाही. हळुवारपणे साऱ्या दागिन्यांवर त्यांनी हात फिरवला. एवढे दिवस टिकून ठेवलेल्या ही राता घरा घसरलो की काय असं वाटलं, पण नाही, लगेच त्या सावरल्या.
आणि बाहेर येऊन पाहुण्यांचे स्वागत करू लागल्या. तेवढ्यातच त्यांची डॉक्टर मैत्रीण आली. आल्या आल्या तिला घट्ट मिठी मारली व तशीच ओळख त्यांना आतल्या रूममध्ये घेऊन गेली आणि रूमचे दार बंद केले आणि ओरडली, माय डार्लिंग छाया, तुला काहीच झाले नाही. तो रिपोर्ट तुझा नव्हता. तुझे नाव टायपिंग मिस्टेक झाल्यामुळे चुकीमुळे छापले गेले व सगळा घोटाळा झाला. अगं पण हे तुला कोणी सांगितलं? मी माझ्या मोठ्या डॉक्टरांना दाखवल्यावर त्यांनी तसं मला सांगितलं, पण त्यांना काहीतरी शंका आली. त्यांनी तेथे फोन लावला आणि तुझे रिपोर्ट पुन्हा मागितले. हां, माझ्या हातात आहे तो तुझा रिपोर्ट आहे. दोघींनी एकमेकींना कडकडून मिठी मारली. दोघींच्या डोळ्यांतून अश्रुधारा वाहू लागल्या. बरं झालं त्या रिपोर्टमुळे. चल ये बाहेर, मला सर्वांनाच हे सांगायचे आहे म्हणत त्या बाहेर स्टेजवर चढल्या. मायाताई हातात माईक घेऊन त्या बोलू लागल्या, सर्वांचे स्वागत. सर्वांच्या मनात आलं असेल की ही पार्टी कशासाठी. माझी ही तुम्हा सर्वांबरोबर शेवटची पार्टी म्हणून मी आयोजित केली होती. पण या डॉक्टर मालिनी देशमुख आल्याने माझ्या सगळ्या आयुष्यातला सारा कोणता मोकळा झाला गेला. तिने 3 महिने मी एका वेगळ्या असताना वावरत होते. त्याचे कारण असे होते की माझ्या पोटात खूप दुखत असल्याने मी डॉक्टरांकडे गेली. त्यांनी माझ्या सगळ्या टेस्ट करून घेतल्या. त्यात मला आतड्यांचा कॅन्सर असल्याचे निदान झाले व मी फक्त 7च महिने माझ्याकडे असल्याचे सांगितले की आज 7 महिन्यात माझ्या सगळ्या अशा इच्छा आकांक्षा पूर्ण करायच्या म्हणून मी जोमाने कामाला लागली. पहिली गोष्ट माझ्या सुनेला माझ्याजवळ केली. आता आमची मैत्री जमली आहे. तिच्या हातून पूजा घातली. मी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. पोहणे, गाडी चालवणे, युरोपमधल्या मुलीला मुद्दाम बोलावून घेतले, गोव्याला मैत्रिणीला भेटले, कन्याकुमारी केरळ टूर केली व आता या पार्टीचे आयोजन केले. हे ऐकल्यावर सगळे दचकले. श्रद्धा तर रडायलाच लागली. बिचाऱ्या कुणाच्या तरी रिपोर्टवर चुकीचे नाव माझे नाव लिहिले गेले व सगळे रामायण घडले. पण एक बरे झाले, चुकीचा रिपोर्टने माझे जीवन बदलले व माझा मुलगा, सून व नातू माझ्याजवळ कायमचे आले. आयुष्यभर शिकले नव्हते तेव्हा 2-3 महिन्यात आत्मसात केले. वाईटातून चांगलं झालं. खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेब व तुम्हा सर्वांचे. चला let's enjoy the party. टाळ्यांचा कडकडाट. सगळ्यांनी त्यांना अभिनंदन केले व पार्टीचा आनंद घेऊ लागले. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.